आज आपण पाहणार आहोत. जय भिम हा नारा कुणी दिला? महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि आंबेडकरांशी भावनिक ऋणानुबंध जपणारे कोट्यावधी लोक एकमेकांना अभिवादन करताना जय भिम म्हणतात. जय भिम या शब्दावर हजारो नव्हे तर लाखो गाणी महाराष्ट्रातील कानाकोप्यात गायली जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा गौरव म्हणून, त्यांची आठवण म्हणून आंबेडकरी चळवळीशी बांधिलकी असलेले लोक जय भिम म्हणतात. जय भिम केवळ एक अभिवादनाचा शब्दच न राहता आज तो आंबेडकरी चळवळीचा नारा झाला आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या शब्दाला तर चळवळीचा प्राण म्हणतात. हा शब्द अभिवादनापासून क्रांतीचे प्रतीक कसा झाला याचा प्रवास देखील रंजक आहे. जय भिम हा शब्द केव्हा रूढ झाला आणि महाराष्ट्रात तयार झालेला हा शब्द भारतभर कसा पसरला हे शोधण्याचा प्रयत्न या लेखातून आपण करणार आहोत. जय भिम नारा कुणी दिला? जय भीमचा नारा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते बाबू हरदास, लक्ष्मण नगराळे यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये दिला अशी नोंद आहे. बाबू हरदास हे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या काउन्सिलचे आमदार होते आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणारे एक प्रखर कार्यकर्ते होते. नाशिकच्या काळाराम मंदिरातला लढा, चवदार तळ्याचा सत्याग्रह यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घराघरात पोहोचले होते. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी महाराष्ट्रातून दलित नेत्यांची जी फळी उभी केली होती त्यापैकी बाबू हरदास एक होते. बाबू हरदास यांनी जय भीमचा नारा दिल्याची नोंद रामचंद्र क्षीरसागर यांच्या Dalit Movement in India and Its Leaders या पुस्तकात आहे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर नियंत्रण यावे तसेच समते विषयक विचार गावोगावामध्ये पोहोचावेत हा विचार घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाचे ते सचिव होते. जय भीमचा नारा कसा तयार झाला याबद्दल कसा तयार झाला असं विचारले असता दलित पॅन्थरचे सहसंस्थापक जी व्ही पवार सांगतात, कामठी आणि नागपूर परिसरातील कार्यकर्त्यांचे संघटन बाबू हरदास यांनी उभे केले होते. या दलातील स्वयंसेवकांना त्यांनी सांगितले होते की एकमेकांना अभिवादन करताना नमस्कार, रामराम किंवा जोहार मायबाप म्हणता जय भिम असे म्हणावे आणि जय भीमला प्रत्युत्तर म्हणून बल भीम म्हणावे.
ज्याप्रमाणे मुस्लिम लोक सलाम वालेकुम या अभिवादनाला उत्तर देताना वालेकुम सलाम म्हणतात, तसे जय भीमला उत्तर म्हणून बल भीम म्हणावे असे त्यांनी सुचवले होते. पण पुढे जय भीमला उत्तर जय भीमनेच देण्याची पद्धत रूढ झाली आणि तीच कायम राहिली, अशी माहिती ज व्ही पवार यांनी दिली. पवार यांनी राजा ढाले, नामदेव ढसाळ यांच्यासोबत काम केले आहे. तसेच त्यांचे दलित पॅन्थर वरील पुस्तकही प्रकाशित आहे. ते पुढे सांगतात, एकोणवीसशे अडोतीस साली औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात मकरंदपूर येथे भाऊसाहेब मोरे या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी एक सभा भरवली होती. या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील उपस्थित होते. त्या सभेत मोरे यांनी जनतेला सांगितले की यापुढे आपण एकमेकांना अभिवादन करताना जय भीम म्हणत जाऊ. बाबू हरदास यांनी हा नारा दिला तर भाऊसाहेब मोरेंनी या नाऱ्याला समर्थन दिले, असं पवार सांगतात. थेट बाबासाहेबांनाच जय भीम म्हटलं तेव्हा डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीतच जय भीम या अभिवादनाला सुरुवात झाली. चळवळीतील कार्यकर्ते एकमेकांना जय भीम म्हणत, पण एखादा कार्यकर्ता थेट डॉक्टर आंबेडकरांना सुद्धा जय भीम म्हणत असे. त्यावेळी बाबासाहेब त्या व्यक्तीच्या अभिवादनाचे उत्तर केवळ स्मित हास्य करून देत असत, असं माजी न्यायाधीश सुरेश घोरपडे सांगतात. न्यायाधीश सुरेश घोरपडे हे सत्र न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आहेत. विदर्भातील दलित चळवळीचे ते अभ्यासक आहेत. बाबू हरदास यांच्या कार्यावर त्यांनी आतापर्यंत अनेक लेख लिहिले आहेत, तसेच व्याख्याने दिली आहेत. ते सांगतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रात दलित उद्धारासाठी जे आंदोलन सुरू केले त्यात अनेक तरुण स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. त्यापैकी एक बाबू हरदास होते. जय भीम प्रवर्तक बाबू हरदास. किशोरवयापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड होती. त्यांचा जन्म सहा जानेवारी एकोणवीसशे चार ला झाला होता आणि एकोणवीसशे वीस मध्ये ते सामाजिक चळवळींशी जोडले गेले. नागपूर येथील पटवर्धन हायस्कूलमधून ते मॅट्रिकपर्यंत शिकले. त्यांना जय भीम प्रवर्तक याच विशेषणाने ओळखले जाते, असे माजी न्यायाधीश सुरेश घोरपडे सांगतात. आंबेडकरांच्या प्रेरणेने त्यांनी कामठी येथे एकोणवीसशे चोवीस साली संत चोखा मेळा वसतिगृहाची स्थापना केली. यामुळे खेडोपाड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांची निवासाची सोय झाली. त्यांनी कष्टकरी वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी रात्रशाळा देखील सुरू केल्या होत्या. त्यांचे इंग्रजी उत्तम होते आणि बहुजन समाजातल्या मुलांना इंग्रजी यावे असं त्यांना वाटत असे. त्यातूनच त्यांनी अशा विद्यार्थ्यांना इंग्रजीचे शिक्षण देण्यास सुरुवात केली, असे न्यायाधीश घोरपडे सांगतात.
एकोणवीसशे पंचवीस साली त्यांनी बिडी मजुरांची संघटना स्थापन केली. विदर्भातील दलित आणि आदिवासी समाजातील लोक तेंदू पत्ते गोळा करत, बिडी कारखान्यांमध्ये काम करत तसेच घरोघरी बिडी वळण्याचे काम देखील चाले. बिडी कारखानदार आणि कंत्राटदार अशा लोकांची पिळवणूक करत असत. बाबू हरदास यांनी त्यांची संघटना उभी करून त्यांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळवून दिला, असे न्यायाधीश घोरपडे सांगतात. बिडी मजुरांच्या संघटनेचे काम केवळ विदर्भापुरतेच मर्यादित राहिले नाही. एकोणवीसशे तीस साली त्यांनी मध्यप्रदेश बिडी मजूर संघाची स्थापना केल्याची नोंद रामचंद्र क्षीरसागर यांच्या Dalit Movement in India and its Leaders अठराशे सत्तावन्न ते एकोणवीसशे छप्पन या पुस्तकात आहे. एकोणवीसशे बत्तीस साली डिप्रेस्ड क्लास मिशनचं दुसरे अधिवेशन कामठी येथे झालं होतं. बाबू हरदास हे स्वागत समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्वागत त्यांनी केले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या कामठी येथील भेटीनंतर त्यांचा या चळवळीतील उत्साह कैकपटींनी वाढला, असं घोरपडे सांगतात. एकोणवीसशे सत्तावीस साली त्यांनी महारठ्ठा नावाचे पत्रक सुरू केले होते, अशी नोंद वसंत मून यांनी लिहिलेल्या वस्ती या पुस्तकात आहे. या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद देखील उपलब्ध आहे. गेल ऑमवेट यांनी वस्तीचा अनुवाद ग्रोईंग अप अनचेबल असा केला आहे. बाबू हरदास हे कवी आणि लेखक होते, असे वसंत मून लिहितात. मी आंबेडकरांच्या पक्षाचा आहे. एकोणवीसशे सदोतीस साली विधानसभा निवडणुकीसाठी डॉक्टर आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात एक धनाढ्य व्यक्ती उभी होती. या व्यक्तीचा उल्लेख वसंत मून यांनी लाला असा केला आहे. या लालांचा एक कार्यकर्ता हरदास यांच्याकडे आला आणि त्याने हरदास यांना आपला अर्ज परत घेण्यास सांगितले. पाहिजे ती किंमत लाला देण्यासाठी तयार आहे, असे तो म्हणाला. पण हरदास यांनी यास नकार दिला. मी आंबेडकरांच्या पक्षातर्फे उभा आहे, असं ते म्हणाले. आम्ही भीक मागणे केव्हाच सोडून दिले आहे. आता आमच्या हक्काचं आम्ही मिळवून राहू, असं त्यांनी त्या व्यक्तीस ठणकावून सांगितल्याचं वसंत मून लिहितात. ही गोष्ट तिथेच संपत नाही. त्यानंतर या लालांनी बब्बू उस्ताद नावाच्या एका महाकाय पैलवानाला बाबू हरदास यांच्याकडे पाठवले. बाबू हरदास यांना तो म्हणाला, तुमची उमेदवारी परत घेण्यासाठी शेटजींनी दहा हजार रुपये पाठवले आहे. जर तुम्ही हे घेतले नाही तर ते तुमचा खून देखील करतील.
विरोधकाकडे पैसा आणि ताकद असून देखील बाबू हरदास ही निवडणूक जिंकले आणि सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या काउन्सिलवर ते गेले. एकोणवीसशे एकोणचाळीस साली त्यांचा क्षयरोगाने मृत्यू झाला. त्यांच्या अंत्ययात्राला दलित मजुरांचा जनसागर लोटला होता. कामठी आणि नागपूर परिसरातील दलित तर आलेच होते, पण त्याचबरोबर भंडारा, चंद्रपूर या भागातील बिडी मजूर देखील त्यांचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी कामठी येथे आले होते. त्यांच्या निधनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, माझा उजवा हात गेला, असं घोरपडे सांगतात. कामठी येथील करहान नदीच्या काठावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. कामठी येथे त्यांचे स्मारक उभारण्यात आले आहे. एखादा धूमकेतू आकाशात तळपावा अन त्याच्या लख्ख उजेडाने डोळे दिपून जावे, पण क्षणार्धातच तो नाहीसा व्हावा असं हरदासच्या बाबतीत आम्हाला झालं, असं मून लिहितात. बाबू हरदास यांच्या जीवनावर बोले इंडिया जय भीम हा सुबोध नागदेवे यांचा मराठी चित्रपट देखील आला आहे. जय भीम का म्हटलं जातं? बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या नावाचे लघुरूप घेऊन त्यांच्या नावाचा जयजयकार करण्याची पद्धत सुरुवातीला महाराष्ट्रात रूढ झाली आणि हळूहळू जय भीम संपूर्ण भारतात म्हटलं जाऊ लागलं, असं खासदार डॉक्टर नरेंद्र जाधव म्हणतात. डॉक्टर जाधव यांनी Ambedkar awakening India's social conscience हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकाला डॉक्टर आंबेडकरांचे वैचारिक चरित्र म्हटलं जातं. डॉक्टर जाधव सांगतात, जय भीमचा नारा बाबू हरदास यांनी दिला. हा सर्व दलितांसाठी महत्त्वाचा जयघोष आहे. ज्या जातीजमाती हीनदीन जीवन जगत होत्या त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणूस म्हणून जगायला शिकवले. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आम्हाला देवाच्या ठिकाणी आहेत. त्यांनी अनुसूचित जातीजमातीतील लोकांमध्ये स्वयंभाव जागवला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि मार्ग दिला. त्यांच्या प्रथम नावाचे लघुरूप करून त्यांचा जयघोष करणे, त्या भीमाचा जयघोष करणे क्रमप्राप्त आहे, असं डॉक्टर जाधव सांगतात. जय भीम ही समग्र ओळख. जय भीम हा नारा एक ओळख झाल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक उत्तम कांबळे यांनी मांडले आहे. ते सांगतात, जय भीम हे केवळ एक अभिवादन नाही तर ती एक समग्र ओळख झाली आहे.
या ओळखीचे विविध पदर आहेत. जय भिम म्हणजे संघर्षाचे प्रतीक झाले, ती सांस्कृतिक ओळख देखील झाली आहे, त्याचबरोबर राजकीय ओळख देखील आहे. आंबेडकरी चळवळीशी असलेले नाते देखील यातून दिसते. हा उद्गार सर्व प्रकारच्या अस्मितेचं प्रतीक बनला आहे. जय भिम ही क्रांतीची समग्र ओळख बनली आहे असं मला वाटतं, असं उत्तम कांबळे सांगतात. यावर हरदास म्हणाले, मला माहीत आहे जर मला काही बरं वाईट झालं तर ते देखील जिवंत राहणार नाहीत. यावर बब्बू उस्ताद म्हणाला, ती तर नंतरची गोष्ट राहील, पण तुमचा जीव गेल्यावर त्याचा काय फायदा. यावर देखील हरदास मागे हटले नाही. ते म्हणाले, आपण बघू पुढे काय होतं ते. असं म्हटल्यावर बब्बू उस्ताद तिथून निघून गेला. त्याचबरोबर जय भिम हा चळवळीचा आयकॉन बनला आहे. जय भिम हा शब्द ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे यांना आंबेडकरी चळवळीतील सज्जतेचे प्रतीक वाटतो. ते सांगतात, जय भिम म्हणणे हे केवळ नमस्कार, नमस्ते यासारखे नाही, सहज सोपे नाही, तर त्यातून आपली आंबेडकरी विचारधारेशी जवळीक आहे हे सांगणे अभिप्रेत आहे. कुठेही लढा द्यायची गरज असेल, संघर्षाची तयारी असेल तर त्यासाठी मी सज्ज आहे हे या शब्दातून प्रतीत होते. जय भिम महाराष्ट्राबाहेर केव्हापासून म्हटले जाऊ लागले? जय भीमचा नारा हा केवळ एका समुदायापुरता आणि भौगोलिक सीमेपुरता मर्यादित राहिलेला नाही याचे हे निदर्शक आहे. हा बदल कसा घडला असे विचारले असता डॉक्टर नरेंद्र जाधव सांगतात, बाबासाहेबांचे महत्त्व आणि विचारांचा प्रसार जसा जसा वाढला तसा हा नारा सर्वव्यापी बनत गेला. मंडल आयोगानंतर देशात एक वैचारिक घुसळण झाली. केवळ दलितच नाही तर इतर कनिष्ठ जातींमध्ये देखील चेतना निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवाधिकाराचे, शिक्षणाचे प्रतीक बनले आणि सर्व देशात जय भिम म्हटले जाऊ लागले.